आणि ज्या प्रकारे ज्या ड्रेसमध्ये आपण सगळे इथं मुलं मुली आहात, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने, कारण हे बघा, शिस्त तर सगळ्यांमध्ये आमच्यात पण थोडीफार कमी जास्त असतेच, परंतु चेहऱ्यावरचे जे हावभाव असतात त्याच्यावरून कळतं की मुलं आणि मुली किती शिस्तीमध्ये आहेत. चेहऱ्यावरच्या हावभावावरून समजतं. अतिशय आपण शिस्तीमध्ये आणि खऱ्या अर्थानं जे इथले प्राचार्य आहेत किंवा इथले प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, ते वृंद भगिनी आहेत, त्यांच्या देखरेखीखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनात अतिशय चांगले विद्यार्थी की जे डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये भारताच्या आज निवडल्या जात आहेत, याचा मला अतिशय अभिमान आहे. आणि मी बघितलं की सिंदूरमध्ये जे पायलट होते त्या ऑपरेशनमध्ये आपल्या इथला विद्यार्थी होता. वेगवेगळ्या याच्यामध्ये आता डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये मग नेव्ही असो, एअरफोर्स असो किंवा आपलं नेव्ही, एअरफोर्स आणि हां या सर्व याच्यामध्ये आपल्या इथले मुलं सिलेक्ट होत आहेत आणि तर पर्सेंटेज देशामध्ये सगळ्यात चांगला आहे, जास्त आहे. हे आतापर्यंत देशामध्ये मला वाटतं कदाचित आमच्या आमदारांमध्ये कोणाला माहिती नाही, फार दोन चार आमदाराला माहीत असेल की इतकी चांगली अकॅडमी इथं आहे. बुलढाण्यामध्ये आहे, मी बुलढाण्यामध्ये जात असतो, पण आता तिथलं काही वर्णन करणार नाही, परंतु शहापूरची गोष्टच वेगळी आहे.